हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? तर सर्वांना बौद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे बौद्ध पौर्णिमा आणि विशेष म्हणजे 1997 साली या वैशाखी पौर्णिमा ह्या काळामध्ये माझा जन्म झाला होता, त्यामुळं माझं नाव पौर्णिमा असं ठेवण्यात आलं होतं. तर आज विशेष म्हणजे बौद्ध पौर्णिमानिमित्त मी स्पेशल thali बनवणार आहे. तर त्या थाळीमध्ये मी काय काय डिशेस बनवणार आहे तर हे तुम्ही व्हिडिओमध्येच पहा, व्हिडिओ स्किप न करता पहा, व्हिडिओ पूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जा आणि खाली दिलेल्या रेड बेल आयकॉनवर क्लिक करा. तर चला आपण आता रेसिपीकडे वळूया आणि बघा तुम्ही मी काय काय बनवणार आहे डिशेस ते. सगळ्यात अगोदर मी इथे जिरा राईस बनवायला टाकणार आहे. तर 1-1.5 पळी तेल टाकले मी यामध्ये आणि आता आपल्याला जिरे टाकायचेत. अर्धा चमचा जिरे टाकते. आता जिऱ्याची फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये तांदूळ टाकायचे. पाणी टाकते आता. आणि अर्धा चमचा मीठ टाकायचे. तर भात तयार झालेला आहे आपला, जिरा राईस तयार झाला आहे मस्त. तर आता आपण खीर बनवूया. तर चला आता आपण खीर बनवूया. तर तांदळाची खीर बनवणार आहे. तर सगळेजण वेगवेगळ्या प्रकारची खीर बनवतात, काही जण शेवयाची बनवतात. तर आमच्या इकडे माझी मम्मी तर अशीच बनवते, त्यामुळं अशीच तांदळाची खीर मी बनवणार आहे. तर यासाठी तांदूळ थोडा वेळ भिजत घालायचे आहेत. आता यातलं पाणी काढून याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तांदूळाची बारीक पेस्ट करायची आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकते, पाणी टाकूनच वाटायचं आहे. तर हे बघा, यामध्ये मी 2 मोठे चमचे तूप टाकले आणि हे इलायची काजू बदाम बारीक करून घेतलेले आहेत. तर हे यामध्ये तेलात टाकून द्यायचे.
आणि आता यामध्ये दूध टाकायचं आहे. तर ही खीर पूर्ण दुधामध्येच बनवायची, मग खूप जास्त छान टेस्टी लागते. यामध्ये मी पाणी बिलकुल पण टाकलेलं नाही आहे. आणि आता दुधाला पण चांगली उकळी आलेली आहे. हे जे आपण तांदळाची बारीक पेस्ट बनवून घेतली होती यामध्ये टाकून द्यायची आता. आणि याला चांगलं बराच वेळ कमी गॅसवरती चांगलं शिजू द्यायचे खूप वेळ, म्हणजे कमीत कमी 15-20 मिनटं तरी कमी गॅसवरती छान खीर शिजू द्यायची, म्हणजे मस्त ती घट्ट होते. आणि आपल्या गरजेनुसार गोड करायचं आहे, म्हणजे साखर जेवढी हवी आपल्याला, जेवढ्या प्रमाणात गोड हवे तेवढी साखर घालायची. तर खीर तयार होते इथं, कमी गॅसवर ठेवली मी करायला. तर इकडं आपण आता वांग्या बटाट्याची भाजी बनवायची. तर दुसऱ्या गॅसवर आपण तोपर्यंत भाजी बनवून घेऊया.
पप्पा, ए पप्पा, ती तुला खवते.
याला आपण जिरे आणि कढीपत्त्याचे तडका द्यायचा आहे. थोडेसे जिरे टाकते आणि कढीपत्ता टाकते. आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांद्याला चांगला लालसर कलर येईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे कांदा. आणि आता यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकते. आणि आता यामध्ये टोमॅटो टाकते.
आता एक चमचा मीठ टाकते, हळद टाकते थोडीशी. तर आता हे वांगे बटाटे यामध्ये टाकू. आता यामध्ये काही सुके मसाले टाकूयात. तर अर्धा चमचा धनिया पावडर टाकते, जिरा पावडर थोडासा, एक चमचा. आणि हा घरी बनवलेला मसाला आहे, हा फार तिखट आहे, त्यामुळे मी एकदम थोडाच टाकत आहे. आणि म्हणजे मिरची पावडरच्या जागेवर हा टाकलेला आहे.
काय काय झालं?
काय नाही झालं, तुलासाठी बनवलंय खायला, माझ्या तन्वीसाठी खीर, भाजी, भात.
काय काय बनवलं?
आवडते ना तुला खीर? ठीक आहे, ओके.
सब नाईट करा, गुड नाईट करा.
हां हा, सब नाही करा, गुड नाईट करा. गुड नाईट नाही करायचं, सब नाईट करायचंय.
हेलो गाइस, मेरी मम्मी ने खाना बनाया है और क्या बनाया? क्या बनाया?
खीर, पुरी,
ये खीर अजून पूरी बनाया और मैं खीर हूँ।
खीर हो. भाजीला मस्त तेल पण सुटलेलं आहे. वांगे आणि बटाटे पण चांगले फ्राय झालेले आहेत, मसाले पण टाकलेले आहेत सर्व. थोडीशी कोथिंबीर घालते वरून. आणि आता यामध्ये मी पाणी टाकते थोडंसं. तर हे आपल्याला जेवढं घट्ट किंवा पातळ हवं असेल तसं आपण पाणी टाकायचं यामध्ये. तर बटाटे शिजायचे बाकी आहेत, त्यामुळे मी पूर्ण एक ग्लास पाणी घालते. जास्त पातळ नाही बनवणार मी भाजी, थोडीशी घट्टच बनवणार आहे. हे बघा, इकडे खीर तयार झाली आहे मस्तपैकी, खूप छान झाली आहे खीर, खूप छान टेस्ट आहे खीरची. आणि बघा घट्ट पण झाली आहे. स्टार्टिंगला आपल्याला वाटतं पातळ झाली आहे, पण थंड झाल्यानंतर ते आणखी घट्ट होते मस्त. इथं भाजी पण तयार झाली, आपला भात पण झालेला आहे. आता इकडे भजे बनवायचे आहेत, कांदा भजे, त्याची तयारी चालू आहे. तर हेच मेन आमचे सूत्रधार आहे, तिथूनच सगळे सूत्र हलतात. जेव्हा हे कापून कुपून देतात त्यानंतरच रेसिपीला सुरुवात होते.
<laughs> चल बेसन टाकते.
होय. कर मग.
तरी आपल्याला कांदे भजे बनवायचे आहेत आता. मीठ टाकते थोडंसं. तर याच्यामध्ये थोडंसं मिरची पावडर टाकते, थोडा जिरा पावडर आणि धने पावडर थोडीशी. आता हे मिक्स करून घेते. तर भाजीला मी इकडं बाजूच्या गॅसवर शिफ्ट केलेलं आहे आणि जवळपास आपली वांगी आणि बटाटे पण शिजलेले आहेत, थोडेसेच राहिलेत. तर याला मी आणखी वाफेवर शिजवून घेते. आणि इकडं पुऱ्या बनवण्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय. तर ते सिंगल सिंगल पुरी बनवायला खूप वेळ लागतो आणि ते जास्त मोठा पण होतात. आणि अशी चपाती बनवून ते ग्लासने कापलं किंवा वाटीनं कापलं तर ते पण लई छोटे छोटे होतात, त्याला बी लई जास्त वेळ लागतो. परत ते बाजूचं साईडचं कट करून घ्या, त्यापेक्षा आपण एक आयडिया करणार आहे आता. अशी चपाती लाटून घ्यायची आणि असं चार भागांमध्ये कापून घ्यायचं. तर हे बघा अशी पुरी तयार आहे. तर चला आता तेल गरम झालं असेल, तेल पण चांगलं गरम झालंय.
भाजी पण तयार झाली. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकते. तर हा एवढा जास्तच होईल असं वाटतंय मला, तर थोडंसं हाताने टाकते मी. शेंगदाण्याचं कूट सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. तर बघा कशा मस्त पुऱ्या टामटूम फुगल्यात. शेप कसाही असला तरी पुऱ्याला काही फरक पडत नाही, गोल असो चौकोनी असो. हळूहळू टाका, हळूच उडालं का, हळूहळू करा. चांगले दोन्ही पण साईड कच्चे नका ठेवू, हळूच टाका. एक साईडनं सोडा ना, असं तसं तसं उडन हातावर.
पप्पा,
बंद करते.
पप्पा, पप्पा,
हो मामा, काय बाय आलो थांब.
आता तयार झालेले आहेत मस्त. आता पापड तळते.
मम्मीला काय झालंय? याला पप्पाला,
कोणाला? कुठं?
याला पापाला.
पापडला? पापडला काही नाही झालं.
अजून दोन ते आहे.
पुऱ्या पण झालेल्या आहेत सर्व तयार. इकडे पापड पण तळलेले आहेत आणि आता भजे करायचे आहेत.
हळू थोडं थोडं काढा ना, सगळे नका एक सोबत काढू.
हेलो गाइस, ये देखो मम्मी का बनाया। हे बघो, हे बघो, हे बघो, हे बघो।
काय करायचं?
पापड बनवले, अजून हे बनवले, हे हे हे, अजून हे।
लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणा.
लाईट करा, सनलाईट करा,
हां, परत मग.
सनलाईट करा, गुड नाईट करा।